जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. आजचा वेगळा विषय आहे, पुरुषांच्या बाबतीतला आहे. आता सर्वसाधारणपणे स्त्रियांकडे, मुलांकडे, लहान मुलांकडे, मुलींकडे, वयस्कर लोकांकडे, आईवडिलांकडे, आजी आजोबांकडे, विद्यार्थ्यांकडे, अशा सर्व ठिकाणी, सर्व विषयांवर, सर्व इतर व्यक्तींकडे आपलं लक्ष जातं सर्रासपणे आणि आपण त्यांचा विचार करतो, त्यांना डोळ्यापुढे ठेवतो आणि सतत त्यांच्याबद्दल विचार करत असतो आणि त्यांचंच सुखदुःख आपल्याला दिसत असतं, त्यांच्याच समस्या आपल्याला दिसत असतात. परंतु एक असाही वर्ग आहे कर्त्या पुरुषांचा, जो दररोज असतो, आपल्या घरात असतो, बाहेर असतो, आजूबाजूला सगळीकडे, परंतु आपलं त्याकडे लक्ष जात नाही. तर हे जे कर्ते पुरुष जे आहेत, तर त्यांना कुठल्या समस्यांना सामोरे जावं लागतंय, त्यांना काय जबाबदाऱ्या असतात, त्यांची काय कर्तव्य असतात आणि हा घटक दिवस रात्र 24 तास आपल्यासाठी कार्यरत असतो, तर त्याकडे आपलं चुकूनसुद्धा लक्ष जात नाही आणि आपल्या गरजा ते भागवत असतात, आपल्या सुखदुःखांमध्ये ते समरस झालेले असतात, त्यांचं बाजूला ठेवून ते आपल्याकडे बघत असतात. त्यामध्ये स्वतःची मुलं असतात, बायको असते, आईवडील असतात, आजी आजोबा असतात, मित्रपरिवार असतो, नातेवाईक असतात. सर्वच ठिकाणी हे घटक जे आहेत, म्हणजे जो कर्ता पुरुष जो असतो तो सर्वत्र या ठिकाणी तो राबत असतो आणि लक्ष देत असतो, परंतु त्याच्याकडे मात्र कोणाचं लक्ष नसतं. तर या विषयावरती आणि या कर्त्या पुरुषांच्या जबाबदाऱ्यांविषयी, त्यांच्या समस्यांविषयी, त्यांच्या मानसिकतेविषयी, त्यांच्या आर्थिक परिस्थितीविषयी आपण थोडंफार जाणून घ्यायला हवं आणि त्याकडे जर आपण डोळसपणे पाहिलं, उघड्या डोळ्यांनी पाहिलं, तर आपल्याला पण त्यांचे कष्ट दिसतील, त्यांच्या समस्या दिसतील, त्यांना कशाची गरज आहे आणि ते जे गोष्टी करतात ते का करतायत, त्यांच्याकडे असं काय नाही आहे की त्यांना या गोष्टी करण्याकडं वळावं लागतंय. तर याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि त्याकडे आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. तर त्याकरता बघा, आपण त्यांच्याकडं का पाहायचं म्हणजे काय पाहायचं, तर निरीक्षण करायचं की ते वागतात कसे. आता काही ठिकाणी बघा आपल्याला सतत गर्दी दिसत असते, जिथं की पुरुषांची संख्या जास्त असते. उदाहरणार्थ चहाच्या स्टॉलवरती, अमृततुल्य, हॉटेल्स या ठिकाणी बघा पुरुषांची सगळ्यात जास्त वर्दळ असते. आणि कधी पण तुम्ही सकाळच्या वेळेत जा, दुपारच्या वेळेत जा, संध्याकाळच्या वेळेत जा, रात्रीच्या वेळेत जा, तुम्हाला टळटळीत उन्हामध्ये सुद्धा तिथं चहा पिणाऱ्यांची संख्या जास्त दिसेल. चहा आणि सिगरेट जोडीने पिताना तुम्हाला दिसतील. का तर त्यांच्या डोक्यावरचं जे स्ट्रेस असतं, जो ताणतणाव असतो, नैराश्य असतं, जो अपमान पचवत असतात, तर त्याचा निचरा करण्यासाठी ते त्या ठिकाणी सतत गर्दी करत असतात. आणि त्या ठिकाणी एक त्यांचं ते व्यक्त होण्याचं आणि त्यांचं दुःख दूर करण्याचं, कुठेतरी त्या वातावरणामध्ये स्वतःला विसरण्याचं, असं ते त्यांचं चहा पिण्याचं ठिकाण असतं आणि त्या ठिकाणी ते सर्रास सिगारेट वगैरे पिताना दिसत असतात. आणि त्या ठिकाणी चेहरे त्यांचे वाचले ना तर लक्षात येईल की आनंदाने तिथं कोणीच नसतं. सतत काहीतरी त्या टेन्शनचा निचरा करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्याच धुंदीमध्ये, त्यांच्याच विचारामध्ये, त्यांच्याच तिथं हालचालींमध्ये ते गुंग असतात. त्यांना आजूबाजूचं काही भान नसतं, काही लक्ष नसतं आजूबाजूला. ते काहीतरी स्वतःला व्यक्त करण्यासाठी, स्वतःला विसरण्यासाठी आणि जे डोक्यावरचं जे ताणतणाव आहे ते दूर करण्यासाठी ते त्या ठिकाणी गर्दी करत असतात. खाण्यापिण्याचंही त्यांचं तसंच असतं. आरोग्याचं त्यामुळे भयंकर नुकसान होतं. घरातून उपाशी तापाशी कामाच्या ओढीने लवकर बाहेर पडावं लागतं. रात्रीची जागरणं होतात, सकाळी लवकर उठून परत ऑफिस गाठायचं, काही धंदा व्यवसाय असेल तर तो करायचा, त्याच्यासाठी मग सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, मग खाणं पिणं घरी जर तयार केलेलं असेल तर ठीक, नाही तर मग कोणाला कष्ट नको, डबा करून द्यायचे, कोणाला त्रास नको म्हणून मग ते घरच्यांना सांगून टाकतात, काय बनवत बसू नको, मी आपलं बाहेर खाईल, काही मिळेल ते खाईल मी, काही मला डबा वगैरे काही करत बसू नको, तुला काही बरं नसेल, काही त्रास होत असेल तर काही करू नको, तू काळजी करू नको, तू आपलं नाश्ता कर, खा, आराम कर, मी बाहेर काहीतरी खाईल, असं मोठेपणा मनाचं दाखवून ते बाहेर पडतात आणि उपाशी तापाशीच बाहेर पडतात. मग बाहेर मग तुम्हाला दिसेल की सकाळच्या न्याहारीला किती गर्दी असते. मग तिथं चहा, पोहे, शिरा, काही खाण्याला, नाश्ता करायला त्या नाश्ता सेंटरवरती कर्त्या पुरुषांची बाहेर तिथं तुम्हाला गर्दी दिसेल. तिथं स्त्रिया नसतात. दुपारच्या वेळेला जा, सकाळच्या वेळेला जा, तुम्हाला त्या ठिकाणी पुरुषांची संख्या जास्त दिसेल. सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, कुठल्याही खाण्याच्या ठिकाणी, चहाच्या ठिकाणी स्त्रियांचं प्रमाण कमी, परंतु पुरुषांचं तिथं जास्त असतं. तर हे पुरुष त्या घरातल्या स्त्रीला समजून घेतात, घरातल्या वयस्कर आई वडील असतील त्यांना समजून घेतात, लहान मुलं असतील त्यांना समजून घेतात की त्यांना त्रास होऊ नये, त्यांना कष्ट पडू नये, त्यांना काही आपल्यासाठी कुठला आजारपण येऊ नये, तर याची काळजी ते घेत असतात आणि स्वतः मात्र तसे उपाशी तपाशी बाहेर येतात. परंतु आपलं त्यांच्याकडे लक्ष जात नाही. आपल्याला फक्त दिसतं की इथे पुरुषांची संख्या आहे, इथं हे आहे, इथं ते आहे, परंतु ते तिथं काय येतात तर त्यामागचं कारण हे वेगळं असतं. तर असं शारीरिक, आर्थिक, मानसिक तिन्ही स्तरावरती या कर्त्या पुरुषांना सामोरे दररोज जावं लागतंय आणि एकसारखं जावं लागतंय. बघा आता शारीरिक कसं होतं की शारीरिक म्हणजे वेळा पाळल्या जात नाहीत, कारण दिवस रात्र मेहनत, डोर मेहनत, कष्ट, कधी जास्तीचं काम पडलं की करावं लागतं, नाही म्हणता येत नाही. तरणे ताठे असतात, त्यामुळे ऑफिसमध्ये की तुम्हाला 5 ड्युटी जरी संपली तरी आणि 4 तास थांबवलं, 2 तास थांबवलं, वेळ प्रसंगी अर्जंट असेल, कुठले प्रश्न निकालात काढायचे असेल, मीटिंग असेल तर तुम्हाला कितीही वाजू शकतात.
तर ती तयारी त्या कर्ता पुरुषाला ठेवावी लागते. त्यामुळे त्याची जेवणाची वेळ पाळली जात नाही, झोपायची वेळ पाळली जात नाही. पुन्हा मग डोक्यामध्ये विचार आणि पुन्हा ते कामाचं थैमान घातलेलं असतं. परत सकाळी जागरण होतं, लवकर उठून परत यायचं असतं, पुन्हा ते तिथलं मॅनेजमेंट सांभाळायचं असतं, पुन्हा कामांची कार्यवाही पुढं करायची असते, अंमलबजावणी करायची असते वरिष्ठांनी सांगितलेल्या आदेशांची. आणि त्या तणावामध्ये, त्या याच्यामध्ये त्यांचं शरीराकडे इतकं दुर्लक्ष होतं की झोप वेळेवर नाही, जेवण वेळेवर नाही, शरीराला व्यायामाचा अभाव, व्यायाम करायला वेळ नाही, काही छानसं संगीत ऐकायला, काही अध्यात्माचं ऐकायला, वाचन करायला किंवा मुलांशी थोडं गप्पा मारायला किंवा घरातल्यावर आईवडिलांजवळ थोडं बसायला हा वेळ काढता सुद्धा येत नाही. तर ह्या कामाच्या व्यापामध्ये आणि याच्यामध्ये रोजच्या ज्या कामाच्या नियोजनामध्ये त्यांना त्यांचा स्वतःसाठी वेळ मिळत, त्याचा भयंकर परिणाम त्यांच्या शरीरावर दिसतो. आणि मग त्यामुळे झोप नसल्यामुळे मग झोपेची गोळी घेणं, शरीराचे आजार वाढतात, एसीमध्ये बसून हातपाय सांधे दुखून येतात, शरीराचे अवयव ढिले पडतात आणि त्रास हा त्रासच होतो. डोक्याला त्रास, मनाला त्रास, शरीराला त्रास, सर्व ठिकाणी हा त्रासच असतो. तर हा शरीराची फार मोठी किंमत त्यांना भोगावी लागते आणि द्यावीसुद्धा लागते. इतरांना समजून घेण्यामध्ये त्यांना त्यांच्या शरीराचे हाल जे होतात त्याकडे त्यांना लक्ष देता येत नाही. त्यानंतर मानसिक त्रास, मानसिक समस्या ह्या पण प्रचंड प्रमाणात आजच्या काळात तर खूपच वाढलेल्या आहे या धकाधकीच्या जीवनामध्ये. आता मानसिक स्ट्रेस खूपच यायला लागलेला आहे. तो एक खूपच जलीट प्रश्न झालेला आहे की आणि कठीण इतका आहे की त्याच्यावर जेवढं सोल्युशन काढेल तेवढं त्यांना थोडंच आहे. कारण एक समस्या सोडवायला गेलं की तिथून बाकीच्या चार समस्या उभ्या राहिलेल्या असतात. तर सगळीकडं त्यांना तेवढा बॅलन्स नाही साधता येत आणि तेवढी त्यांची क्षमतासुद्धा हळूहळू कमी होत चाललेली आहे की त्या मानसिक त्रासाला किंवा मानसिक समस्यांना सामोरं जाण्याची. तर ही सहनशक्ती त्यांना ते कुणीतरी आधार दिला, कोणीतरी त्यांच्याबरोबर राहिलं, कोणीतरी त्यांना समजून घेतलं, मी आहे तुझ्याबरोबर, तुम्ही करत राहा, काही प्रॉब्लेम आले आपण आहोत, आपलं कुटुंब आहे, आपण सर्वजण आहोत, असा जर एक दिलासा दिला, एक मानसिक आधार दिला, एक मॉरल सपोर्ट दिला, तर मग या कर्त्या पुरुषाला फार मोठी हिंमत मिळते की त्या परिस्थितीशी लढण्याची आणि त्याला सामोरं जाण्याची. परंतु हाही त्यांना प्रेमाचा शब्द, मायेचा शब्द, आधार किंवा सोबत असणं हे तर त्यांना मिळत नाही. त्यामुळं पण मानसिक समस्यांना त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सामोरं जावं लागतं आणि ती त्यांची भूक आहे ती भूक भागली जात नाही. मानसिक शांततेची, मानसिक समाधानाची, मानसिक तृप्ततेची जी भूक असते कर्त्या पुरुषाला, तर ती त्याला मिळत नाही, ती भागवली जात नाही. त्याचं आतनं प्रचंड नैराश्य अशा या कर्त्या पुरुषाला येत असतं. तर त्याकडे पण लक्ष हे असलं पाहिजे. त्यानंतर आर्थिक समस्या. आर्थिक समस्या, आता पैसा कितीही कमवला चांगला व्यवसाय चाललेला आहे, पगार पाणी भरपूर आहे, एकदम गलेलठ्ठ पगार आहे, सर्व काही सोयी सुविधा आहे, चैनीच्या वस्तू घेता येतात, चांगल्या फोर व्हीलर आहेत, बंगले आहेत, फ्लॅट्स आहेत, सर्व काही, परंतु तेवढीच जबाबदारी आणि तेवढंच टेन्शन त्यांच्यावरती आहे. आता यामध्ये बघा, फ्लॅट वगैरे खरेदी केले जात आहे. आता हल्ली सर्रासपणे फ्लॅटची विक्री जी होते, खरेदी होते, तर ती ही संयुक्त म्हणजे नवरा बायकोच्या दोघांच्या नावाने फ्लॅट खरेदी केले जातात. आणि फ्लॅट खरेदी केल्यानंतर जास्ती करून दोघांची नावं लावली जातात आणि दोघांची नावं जर लावली तर त्या ठिकाणी त्याचे EMI भरायचे मात्र त्या कर्त्या पुरुषावर जबाबदारी येत असते. कारण बऱ्याच ठिकाणी स्त्रिया ह्या गृहिणी असतात किंवा मग स्त्रियांची तेवढी क्षमता नसते तेवढे EMI भरण्याची आणि त्या तेवढ्या सक्षम नसतात त्या गोष्टीला. त्यामुळं त्या कर्त्या पुरुषावरती सर्वात मोठी जबाबदारी येते ते की फ्लॅटचे EMI भरायचे. नावं दोघांची असतात, मालकी हक्क दोघांचा असतो आणि EMI मात्र त्या पुरुषाला भरावे लागतात. त्यामुळं त्याचं स्ट्रेस हे त्या पुरुषावर सगळ्यात जास्त येतं. कारण महिना अखेरला गाडीचे EMI, फ्लॅटचे EMI, मुलांचे फीस भरणं, मुलांच्या बसचे पैसे भरणं, मुलांचा काही शैक्षणिक खर्च आहे तो भागवणं, सगळ्याच घरातलं किराणा भरणं, भाडं भरणं, ह्या सगळ्याच गोष्टी या कर्त्या पुरुषाच्या खांद्यावरती असतात आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती प्रचंड ताण येत असतो. हा आर्थिक ताण जो असतो, तर हा आर्थिक ताण पण जर त्याला सुसह्य झाला आणि करणारा जर कोणी घरातली सोबत मिळाली, तशी साथ मिळाली, तसा जोडीदार मिळाला, तर त्यांना बऱ्यापैकी या गोष्टींमधनं बाहेर पडता येतं. म्हणजे आर्थिक जो भार आहे, आर्थिक जो ताण आहे तो त्यांचा बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो आणि तो जरी कमी झाला तरी बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांचं नैराश्य दूर होतं आणि मानसिक स्थितीही चांगली राहते. तर आर्थिक हा सुद्धा फार मोठा ताण त्यांना सहन करावा लागतोय आणि त्याला आजच्या काळामध्ये आज आणि आत्ता त्यांना दररोज तो फेस करावा लागतो. कारण सगळ्या जबाबदाऱ्या ह्या त्यांच्या खांद्यावर असतात आणि त्यांनी त्या स्वेच्छेने घेतलेल्या पण असतात. त्यांना जबरदस्ती जरी नाही ना केली तरी एक कुटुंबाची जबाबदारी, आईवडिलांची जबाबदारी, मुलांची जबाबदारी, पत्नीची जबाबदारी, या सर्व जबाबदाऱ्या त्यांच्यावरती असतात. त्यामुळे त्यांना तो ताण म्हणा किंवा काही जरी त्यांना नैराश्य आलं तरी पण ते त्यांना सामोरे जात असतात. तर अशा प्रकारचा आर्थिक, शारीरिक, मानसिक या तिन्ही स्तरावरचा जो ताण असतो तो प्रचंड असतो कर्त्या पुरुषाला आणि त्यासाठी इतरांनी जर त्यांना साथ दिली, समजून घेतलं, त्यांना मदत केली, वेळोवेळी त्यांचा फॉलोअप घेतला की तुम्हाला त्रास काय आहे, तुम्हाला काही मदत हवी आहे का, मला काही करता येईल का तुमच्यासाठी, आपण काही करू शकतो का, एखादी गोष्ट जर आता हवी आहे तर ते आपण नंतर घेतली तर चालू शकणार नाही का, तर आपण अशा प्रकारे त्यांचं हळूहळू हळूहळू त्यांच्या जबाबदाऱ्या थोड्या कमी केल्या, त्यांचा खर्च थोडा कमी केला तर निश्चितच त्यांच्यावरचा ताण हा कमी होऊ शकतो.
प्रचंड या ताणतणावामुळे त्यांना आता प्रचंड या व्यसनांच्या आहारी त्यांना जावं लागतंय आणि मजबुरीने ते करतात. प्रत्येकजण आनंदानेच करतो असं नाही. चैन करण्याची वृत्ती बळावलेली आहे, नाही असं नाही. वातावरण पण जरा वेगळं झालेलं आहे, चैनीचं झालेलं आहे. पैसा भरपूर मिळतो म्हणून चैन करतोय. परंतु पैसा जरी भरपूर मिळत असेल तरी खर्चसुद्धा त्यांना भरपूर असतो आणि हा खर्च इतका भागून सुद्धा त्यांचं कर्ज फिटत नाही, त्यांचे टेन्शन्स जात नाही, त्यांचे EMI कमी होत नाही. तर त्यामुळे पैसा जरी भरपूर मिळत असेल तरी प्रचंड खर्चही आहे. तर याचाही विचार केला पाहिजे किंवा असं बोलून की इतका पैसा कमवतोय कर्ता पुरुष, इतका काय पैसा कमवतोय, लाखोंनी कमवतोय, एवढं कमवतोय, मग द्यायला काय झालं, घरात खर्च करायला काय झालं, हे करायला काय झालं, ते करायला काय झालं, असं सहजपणे बोललं जातं. परंतु ते कुठेतरी त्याला हृदयाला खूप ते छिद्र पाडणारे असे ते शब्द असतात आणि ते इतके जहरीले असतात की तो जे कष्ट करतो, जी मेहनत घेत असतो, जो दिवस रात्र काम करत असतो, रात्रीचा दिवस करत असतो पोराबाळांसाठी, घरासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी तो करत नसतो. परंतु त्याचे ते EMI, त्याचे ते देणे घेणे, कर्ज पाणी, मुलांचं शिक्षण, संगोपन, त्यांची लग्न कार्य, त्यांचे आईवडिलांची दुखणी, काही आजारपण, या सर्व गोष्टींना करता करता तो कर्ता पुरुष इतका पिचून जातो त्यामध्ये की त्याला स्वतःच्या अस्तित्वाची ओळख राहत नाही, स्वतःच्या बाबतीत विचार करायला वेळ राहत नाही. थकून झोपणं आणि सकाळी उठून कामाला जाणं याच्या पलीकडं दिनक्रम राहत नाही. आणि मग असं चैन करण्यासाठी किंवा इतर काही व्यसनं करण्यासाठी मग थोडाफार पैसा असा त्यांच्याकडनं खर्च केला जातो आणि मग तो खर्च झालेला पैसा तोच मग डोळ्यात धरला जातो किंवा मग त्यालाच सेंटर पॉईंट करून मग त्याला आणि सुनावलं जातं की असं झालं, तसं झालं, खर्च तुम्ही करता एवढा एवढा सगळा खर्च वाया जातोय, फालतू जातोय, हे जातोय, ते जातोय. तर अशा वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या गोष्टी त्यांना ऐकाव्या लागतात आणि तेही अपमान त्यांना पचवावे लागतात. त्याच्यातूनही त्यांची सुटका नसते. ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी बॉसचं ऐकून घ्यावं लागतं, अपमान सहन करावा लागतो, इतरांची बोलणी खावी लागते, नवीन नवीन शिकावं लागतं, अद्ययावत ज्ञान ठेवावं लागतं, टेक्नॉलॉजी शिकून घ्यावी लागते. कॉम्पिटिशन जबरदस्त आहे, त्या कॉम्पिटिशनला फेस करायचं असतं त्यांना. त्यामुळं मेंटली त्यांना ते स्ट्रेस घेऊन जास्त चालत नाही आणि स्वतःला स्टेबल ठेवावं लागतं आणि त्यामुळंच ते त्या या नव्या जगाला, आधुनिकीकरणाला, ग्लोबलायझेशनच्या जगामध्ये फाईट करू शकतात. आणि हा जो कर्ता पुरुष आहे त्याचं मानसिक स्वास्थ्य जर नाही ना राहिलं तर त्याच्याकडून चांगलं काम होत नाही, चांगल्या कामाची कामगिरीची अपेक्षा ठेवता येत नाही.
तिथे फेल जाण्याचे चान्सेस जास्त असतात. तिथे निर्णय डिसिजन जे आहे घ्यायचे असतात ते चुकीचे ठरू शकतात. तिथं कामाचं जे मॅनेजमेंट आहे ते बिघडू शकतं. नैराश्य आलेलं असेल, स्ट्रेस असेल तर त्यामध्ये तुमचं कुठलंही काम जे तुम्ही वर्क हाती घेतलेलं आहे तर त्याकरता पुरुषाच्या हातून ते सक्सेस होत नाही. त्याला सतत फेलियरला सामोरं जावं लागतं. त्याचाही ताणतणाव येतो तो वेगळाच. पुन्हा काम बिघडतं त्याचंही वेगळंच, वेळ वाया जातो तोही वेगळाच, कष्ट वाया जातात तेही वेगळं, पैसा वाया जातो, वेळेअभावी झोप नाही, जेवण नाही ते वाया जातं, शरीराचे हाल होतात ते, तर सगळ्या बाजूने त्याचं नुकसानच होत असतं. परंतु या जर प्रत्येक नुकसानीचा जर पाढा वाचत जर तो बसला तर त्याला त्याच्यासाठी सुद्धा वेळ नसतो स्वतःचा पाढा वाचायला. तर अशी ही कर्त्या पुरुषाची आजची परिस्थिती आहे आणि ती भयानक आहे. उघड्या डोळ्यांनी जर पाहिलं ना तर या कर्त्या पुरुषांची संख्या बघा आणि भरपूर संख्या आहे या कर्त्या पुरुषांची, यंग जनरेशनची, नव्या तरुणाईची, नव्या पिढीची फार मोठी संख्या आहे. त्यामध्ये अफाट त्यांना स्ट्रेसला सामोरं जावं लागतंय. कामाचे व्याप वाढलेले आहेत, वेळ वाढलेला आहे कामाचा, सर्वच ठिकाणी त्यांना हजर राहावं लागतं, सर्वच ठिकाणी फेस करावे लागतात प्रॉब्लेमला. कॉम्पिटिशन जबरदस्त झालेली आहे, कंपन्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे, कामात कॉम्पिटिशन आहे, एज्युकेशनमध्ये कॉम्पिटिशन आहे, एक्झाममध्ये कॉम्पिटिशन, सगळ्या बाबतीमध्ये कॉम्पिटिशन आहे. असं कुठलंच क्षेत्र असं नाही की ते जे विदाऊट कॉम्पिटिशन आहे. तर त्या रेसमध्ये हे कर्ते पुरुष आहेत आणि यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मॉरल सपोर्टची गरज असते आणि ती त्यांना मिळायला पाहिजे, परंतु ती मिळत नाही. त्यामुळे ते नैराश्यग्रस्त होत आहेत, व्यसनी होत आहेत आणि आजार पण येत आहे त्यांना आणि ते थोड्या प्रमाणामध्ये असे स्वतःला असे कमकुवत पण समजत आहेत आणि वेगळ्या दिशेला पण निघून जात आहेत. तर असे बरेचसे दुष्परिणामांना त्यांना आज आणि आत्ता सामोरं जावं लागतंय, कुणाचाही सपोर्ट मिळत नाही म्हणून. आणि ज्यांना पुढं जायचं आहे तर त्या पुढं जाणाऱ्यांना सुद्धा काही कारणास्तव मागे घेतलं जातं आणि त्यांना अडथळे आणले जातात. त्यामुळे मग त्यांना ते पुढं काही जे करायचं असतं तर त्यांना वाव मिळत नाही, त्यांना दिशा मिळत नाही, त्यांना मार्ग मिळत नाही, त्यांना वेळ दिला जात नाही किंवा त्यांना समजून घेतलं जात नाही, त्यांना त्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं जात नाही, त्यांना जाणून घेतलं जात नाही, त्यांना त्याची जाणीव करून दिली जात नाही. कुठल्याही गोष्टींना असं अघोरी आणि मोकळं सोडलं गेलेलं असल्यामुळं याकरता पुरुषांचं भयानक नुकसान होत असतं आणि त्यांना या सगळ्या गोष्टींची गरज आहे आज आणि आता. तर त्यासाठी सर्वांचं लक्ष त्याकडे गेलं पाहिजे. तर फक्त पैसा कमवून आणून द्या, आमच्या मागे उभे राहा, आमच्या जबाबदाऱ्या घ्या, आमचे कर्तव्य पार पाडा, आम्हाला हवं नको ते बघा, आम्हाला फिरवून आणा, आम्हाला दुसऱ्या देशामध्ये जायचं आहे, फिरायचं आहे, त्याची पैशाची तजवीज करा, आम्हाला प्रवासासाठी गाडी घेऊन द्या, आम्हाला फ्लॅट घेऊन द्या, आम्हाला बंगले घेऊन द्या, मुलांचं चांगलं उच्च शिक्षण करा, इंटरनॅशनल स्कूलमध्ये घाला, फी भरा, त्याचा सगळं खर्च भागवा, त्याच्या सगळं स्कूलचा खर्च भागवा, त्याच्या वेळ फॉरेन एज्युकेशनचा मोठी मुलं असेल तर त्यांचा खर्च भागवा.
पुन्हा आजारपण काही असेल त्यांचा हॉस्पिटलायझेशन करण्याचा तो खर्च करा. तर असं कुठल्याच खर्चाला त्याला फाट दिली जात नाही किंवा वाट दिली जात नाही की इथं तुम्ही काही करू नका, इथं आम्ही करू किंवा इथं आम्ही ॲडजस्ट करू, तर तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका, इथं जास्तीचे पैसे कमवण्यासाठी तुम्ही तुमचे हालाचे बाल करू नका, कष्ट करू नका जास्त, स्वतःची तब्येत सांभाळा, स्वतःचे जेवण व्यवस्थित घ्या, झोप व्यवस्थित घ्या, दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, आपण कुठेतरी ॲडजस्ट करू, परंतु तुम्ही तुम्हाला सांभाळा, तुम्ही स्वतःला सांभाळा, स्वतःला असा खूप त्रास करून घेऊन हे काही करायला जाऊ नका. तर अशा प्रकारचं त्यांना हा मदतीचा हात हवा असतो, त्यांना असा मॉरल सपोर्ट हवा असतो. तर त्याची ही गरज आहे, नितांत गरज आहे आणि अर्जंटली गरज आहे. तर हे आपण आजूबाजूला या कर्त्या पुरुषांच्या समस्या बघा, त्यांचं वातावरण बघा, ते कशा परिस्थितीमध्ये काय बनत आहेत, कुठं चाललेले आहेत, कुठं दिशाहीन होत आहेत आणि कुठं त्यांच्याकडनं चुकीची पावलं जास्तीत जास्त पडत आहेत, ते काय शोधत आहेत, त्यांना पाहिजेल काय, त्यांना मिळतंय काय, त्यांना मिळायला काय पाहिजे, आपण काय त्यांच्याकडनं घेतो, आपण त्यांना काय देतो, ते आपल्या जबाबदाऱ्या सगळ्या घेतात, त्याच्या बदल्यामध्ये आपण त्यांना काय देतो. तर ह्या सर्व गोष्टींचा, या सर्व घटकांचा विचार हा सर्वांनी केला पाहिजे, घरातल्या कुटुंबाने केला पाहिजे, आजूबाजूच्या समाज घटकांनीही केला पाहिजे. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, कारण ते जे करतात ते त्यांच्या एकट्यासाठी करत नाहीत, ते घरादारासाठी करत असतात, आईवडिलांसाठी करत असतात, फॅमिलीसाठी करत असतात. तर हे त्यांचं जे योगदान आहे, त्यांचे जे कष्ट आहेत, तर त्या कष्टांकडेही सर्वांनी पाहिलं पाहिजे आणि त्यांना एक असं सतत असं त्यांना असं जाणून दिलं पाहिजे की आम्ही आहोत ना तुमच्याबरोबर, आम्ही आहोत ना तुमच्याबरोबर, तुम्ही जे करताय ना ते कोणासाठी करतायत, आमच्यासाठी करत आहात. मग आम्हीच जर तुमच्याबरोबर नाही राहिलो तर मग तुमच्या करण्याचा काय उपयोग आहे. त्यामुळे तुम्ही करताय तर त्याबरोबर आम्ही आहोत, आम्ही पण तुम्हाला मदत करू, आम्ही पण तुम्हाला या तुमच्या संकटांमध्ये सोडवण्यासाठी आम्हीही तुमच्या पाठीशी उभं राहू, खंबीर राहू. अशा प्रकारचं तुम्ही आश्वासन त्यांना दिलं पाहिजे. तुमच्या कृतीतून ते दिसलं पाहिजे, फक्त बोलण्यातून नाही, तर तुमची कृती अशी असली पाहिजे की त्या कृतीतून त्यांना एक खरंच असं वाटलं पाहिजे की नाही, आपण जे दिवस रात्र जे खपतोय, राबतोय, कष्ट घेतोय, झिजतोय आपण, तर त्याची जाणीव आपल्या कुटुंबाला आहे, आपल्या घराला आहे, आपल्या घरातल्या माणसांना आहे, आपल्या जवळच्या माणसांना आहे. आणि त्याला ती नवी उमेद मिळते, नवी दिशा मिळते, नवी एनर्जी मिळते, नवचैतन्य मिळतं की ते कष्ट करण्यासाठी पुन्हा तो जिद्दीने आणि उतरतो, तो मैदानामध्ये, कॉम्पिटिशनमध्ये उतरतो आणि तो जिंकतो कष्ट करून आणि तो सक्सेसच्या कडे वाटेकडे जात असतो. तर याकरता सर्वांनी लक्ष द्यायचं, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि आजूबाजूच्या घटकांकडे बघा, वातावरणाकडे बघा आणि त्यांना एक सपोर्ट करा आणि आपणही आहोत त्यांच्याबरोबर ती असा एक त्यांना दिलासा द्या. आणि याकरता पुरुषांना मग नवी उमेद मिळेल, नव्या वाटा मिळतील आणि त्यांना असं कुठल्याही प्रकारचं आर्थिक, शारीरिक आणि मानसिक हे जे जे समस्यांना जे त्यांना सामोरं जावं लागतंय, तर या समस्यांना निश्चितच ते सामोरे जाऊ शकतील चांगल्या प्रकारे. आणि या समस्या वाढणाऱ्या आहेत. आता आधुनिक काळामध्ये ह्या खर्च म्हणा, जबाबदाऱ्या म्हणा, या नोकऱ्यांची कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे. यामध्ये स्पर्धेमध्ये टिकून राहायचं म्हटल्यानंतर त्यांना भयानक स्ट्रेस हा असणारच आहे आणि त्याला सामोरं जावंच लागणार आहे. तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला थांबवता येणार नाही, त्या राहणारच आहे. फक्त त्या कमी कशा करता येतील आणि त्याला सामोरं जाण्यासाठी सक्षम कसे ते राहतील, कमजोर बनणार नाहीत, नैराश्यग्रस्त होणार नाहीत, व्यसनी बनणार नाहीत, हे तर आपण करू शकतो. तर जे जे त्या संबंधित आहेत त्यांनी या आपल्या अशा कर्त्या पुरुषांकडे बघायचंय, त्यांच्या समस्या वाचायच्या, त्याच्यावरती ॲक्शन घ्यायची आणि त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करायची आहे. म्हणजे त्यांना जे ताणतणाव आहे, जे त्यांना गोळ्या घेऊन, औषधं घेऊन जगावं लागतंय, नोकरीची शाश्वती नाही, आज नोकरी आहे उद्या राहील की नाही याची खात्री नाही, EMIचे महिना अखेर झाले की EMIच्या तारखा जवळ आले की झोप लागत नाही, टेन्शन्स वाढतात, सतत अपमान बाहेर, मग ऑफिसमध्ये अपमान, हे सगळ्या अपमानांचं दररोजच हे घडत असतात. असं नाही ठरवून की आता 4-8 दिवस झाले चांगलं झालं आणि आता नंतर काही त्याला कुठला अपमानाला सामोरं जावं लागणार नाही किंवा कुठली काही समस्या दुसरी येणार नाही किंवा दुसरं काही घडणार नाही, असं नाही. तर आता हे इतकं प्रमाण वाढलेलं आहे की दररोजच नवीन नवीन संकटं येत असतात, दररोज नवीन समस्या येत असतात, दररोजचे नवीन खर्च वाढत असतात, जबाबदाऱ्या वाढत असतात, अपेक्षा वाढत असतात. तर ह्या सर्व गोष्टींमध्ये दररोजच त्यांना सामोरं जावं लागतं. तर याचा विचार नक्कीच झाला पाहिजे. आणि जसं आपण इतर घटकांकडे पाहतो, इतर लोकांकडे पाहतो, त्यांच्या समस्यांकडे पाहतो, तसं या कर्त्या पुरुषांकडे बघितलं पाहिजे, त्यांच्या समस्यांकडे बघितलं पाहिजे आणि त्यांना त्याच्या समस्या दूर करण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. आणि आम्ही आहोत तुमच्या जवळ, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं मॉरल सपोर्ट त्यांना दिला पाहिजे. आपण प्रत्यक्षात कृतीतून त्यांना ते दाखवलं पाहिजे, कृतीतून त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. तर निश्चितच ते चांगल्या प्रकारे आपल्यालाही उत्तमरित्या ते सांभाळू शकतील किंवा आपल्याला पण ते सगळ्या सुखसोयी म्हणा किंवा आधार म्हणा किंवा ते जे आपल्याला त्यांची जी जबाबदारी आहे ते चांगल्या प्रकारे आपल्या बाबतीतही ते पार पडू शकतील आणि आपणही त्यांना त्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सक्षम ठेवू शकू आणि समाधानाने ते पण राहतील आणि आपणही राहू. तर त्यामुळे सामाजिक वातावरणही छान राहील. सामाजिक वातावरण छान राहिलं की आपला देश पण एक स्ट्रॉंग बनेल, एक चांगला तरुणांचा देश आहे आपला आणि तो असा नव्या उमेदीने, नव्या ऊर्जेने असा कर्त्या पुरुषासारखा तो आपला धडाडीचा असणार आहे. तर आपण या अशा आपल्या कर्त्या पुरुषाला आपण खरंच कर्तेपणासारखंच ठेवायचे, त्याला असं कमजोर नाही ठेवायचे. सतत त्या धबधब्याची ऊर्जा त्याची टिकून राहिली पाहिजे, त्यासाठी आपण ती प्रेरणा बनलं पाहिजे.
आपण तो आधार बनलं पाहिजे, आपण ते प्रेम बनलं पाहिजे, आपण ती माया, आपण तो त्याग, आपला तो सगळ्या सगळ्या गोष्टी आपण या त्यांच्याबरोबर राहून बनलो पाहिजेत आणि तो कृतीतून आपण तो त्यांना दाखवला पाहिजे. तर आपण सर्वांनी या गोष्टीचा निश्चित विचार करावा. सर्वप्रथम या कर्ता पुरुषांकडे बघावं, आपली नजर तिथं जरा स्थिर ठेवावी, तर आपल्याला त्यातले खाचखळगे दिसतील, त्यांचा त्रास दिसेल, त्यांची जे व्यसनं करतात तर ती व्यसनं का करतात, त्यांना नैराश्य जे आलेले आहे ते नैराश्य का आलेलं आहे, त्यांना जो शारीरिक आजार आहे, रोग आहे, मानसिक रोग आहे, मनोरुग्ण संख्या वाढत आहे, मेंटली स्ट्रेस येत आहे, तर हे सर्व गोष्टी का येत आहेत, का होत आहेत, कशातून निर्माण झालेले हे प्रकार आणि हे कसे आपल्याला दूर करता येईल, याकरता प्रत्येकाने सगळ्यांनीच आपल्या कुटुंबापासून ही सुरुवात केली पाहिजे, आपल्या घरातल्या माणसांपासून ही सुरुवात केली पाहिजे आणि मग आजूबाजूकडे पाहिलं पाहिजे. तर आपल्याला या कर्त्या पुरुषांची सर्व काही जी गोष्ट आहे, म्हणजे इंटरनल जी त्यांची जी मानसिकता आहे, त्यांचं जे जगण्याची जी क्षमता आहे, कसे जगतात ते आणि त्याही परिस्थितीत ते आपल्यासारख्यांना कसे जगवतात, तर हे पण आपल्याला दिसून येईल, वस्तुस्थिती दिसून येईल आपल्याला, रिॲलिटी की काय आहे, आहे काय आणि दिसतंय काय आणि आपल्याला पुढे दिसणार आहे काय, ह्याचं सुद्धा क्लिअर पिक्चर आपल्याला दिसेल. तर यासाठी आपण जागरूकतेने आज आणि आत्तापासून या कर्त्या पुरुषाकडे बघितलं पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी आपल्याला संवेदनशील मनाने काही गोष्टी टिपता आल्या पाहिजे आणि त्यावरती आपण विचार करून कृती केली पाहिजे आणि मार्गस्थ झालं पाहिजे. आणि सर्वांना घेऊन आपण मार्गस्थ व्हायचे. हा कर्ता पुरुष आपल्यासाठी काम करत असतो, आपल्यासाठी लढत असतो, आपल्या सुखासमाधानासाठी कष्ट करत असतो, काबाड कष्ट करतो, ढोर मेहनत करतो, हालापेष्टा सहन करतो, गरिबी काढतो, स्वतःचा जीव, स्वतःचं संरक्षण, स्वतःचं खाणं पिणं सगळं बाजूला दूर करतो, परंतु तो आपल्या कुटुंबाकडे प्रथम पाहतो, प्राधान्य आपल्या कुटुंबाला देत असतो, आपल्या बायको पोरांना देत असतो, कुटुंबाला, आईवडिलांना देत असतो. तर त्याचं हे फार मोठं मन असतं. तर ते फार मोठं मन आपण जाणून घेण्यासाठी आपलं मन मोठं केलं पाहिजे. नक्कीच आपण करणार आहोत. तर असं आपण मार्गस्थ व्हायचं आहे आणि त्यांना बरोबर घेऊन, सर्व घटकांना बरोबर घेऊन आपण पुढे जायचे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.